हा माझा दुसरा वर्ष आहे शेवग्यामध्ये. तर अतिशय कठीण अशा परिस्थितीतसुद्धा एकदम चांगली अशी व्यवस्थित चांगली सेटिंग या शेवग्याला होताना तुम्हाला दिसते. कारण की यावर्षी पाऊस खूप झाला, परंतु त्याचबरोबर वेळोवेळी ढगाळ वातावरण, नंतर धुके पडणे वगैरे असे बरेचसे प्रॉब्लेम हे वेळोवेळी येताना तुम्हाला दिसत आहेत. परंतु अशा कठीण परिस्थितीत सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीने आमच्या शेवग्याला सेटिंग तुम्हाला दिसत आहे.
सर, याच्यात खत व्यवस्थापन कसं करतात तुम्ही?
तर आम्ही बघितलं तर त्या पद्धतीने आम्ही फक्त विद्राव्य खतांचा वापर केलेला आहे. आम्ही कुठलाही प्रकारचा बेसल डोस वगैरे आम्ही यात टाकलेला नाही.
अच्छा.
आणि फक्त इमॅमॅक्टिन, साप पावडर, त्यानंतर तुमचं कीटकनाशक वगैरे, कॉम्प्युटर वगैरे अशा प्रकारच्या कीटकनाशकांचा आम्ही याच्यावर फवारणी केली. याच्या व्यतिरिक्त कुठल्याही प्रकारचं आम्ही दुसरं काही नियोजन केलं नाही. परंतु आमच्या इथे जो प्लॉट आहे या प्लॉटला एक नैसर्गिक अशी देणगी आहे, ती म्हणजे मधमाशींची. तर आमच्या जो एरिया आहे त्या एरियामध्ये माझा एकमेव असा एक प्लॉट आहे की त्या प्लॉटमध्ये एकदम जबरदस्त असते नैसर्गिकरित्या मधमाशींचं इथं क्रिया झालेली आहे आपल्याला दिसते. त्याचं मला वाटतं की खूप मोठ्या प्रमाणावर मला फायदा झाला. तर आम्ही कुठल्याही प्रकारचे बाकीचे स्प्रे घेतले नाहीत आणि फक्त विद्राव्य खतांमध्ये 05234, विद्राव्य खतांमध्ये आम्ही 60-20, 05234, 13-40-13 अशा प्रकारे विद्राव्य खतांचा आम्ही 10-10 दिवसाच्या अंतराने देत गेलो आणि त्याचा फायदा म्हणजे आम्हाला एक चांगल्या प्रकारची सेटिंग होताना दिसते. मला सांगायचं म्हणजे फक्त मी दिले म्हणून आला असं नाही, तर सर्व शेतकरी बांधवांनी सर्व विद्राव्य खतांचं झाडांना दिलेले आहे. परंतु नाही काही वेळेस त्यावेळेस तिथलं जे मधमाशींचं फलन असेल किंवा तिथलं वातावरण असेल याचा दुष्परिणाम म्हणून त्यांना शेतकरी बांधवांना सेटिंग पाहिजे तशी मिळाली नसेल. पण
सर, अत्यंत एकदम योग्य पद्धतीने सेटिंग आहे. हे बघा मित्रांनो, सेटिंग जर बघितलं तर सरांचं जे प्लॉट आहे या प्लॉटमध्ये अत्यंतिक नैसर्गिक पद्धतीने, म्हणजे यांनी कुठलाही स्प्रे वगैरे केला नाही आहे मधमाशांसाठी. पण तुम्ही बघू शकतात की हे बघा किती जबरदस्त पद्धतीने सेटिंग आहे. सर, याची पाणी व्यवस्थापन कसं आहे?
तर पाणी व्यवस्थापन सांगायचं झालं तर आम्ही दर 10 दिवसांनी पाणी देत गेलो. जमीन ही एकदम हलक्या पद्धतीची जमीन आहे, तरीसुद्धा आम्ही 10-10 दिवसाच्या अंतराने, काही वेळेस 15 दिवसाच्या अंतराने जोपर्यंत सेटिंग होत नाही तोपर्यंत आम्ही अशा पद्धतीने पाण्याचं व्यवस्थापन केलेलं आहे. त्यामुळे आम्हाला चांगल्या प्रकारची सेटिंग होताना दिसते आहे.
हे बघा मित्रांनो, एवढी जबरदस्त सेटिंग कुठंच नसेल, कारण की सरांनी पाणी व्यवस्था असेल, खत व्यवस्था असेल, हे सगळे एकदम मेंटेन ठेवले. आणि माझ्या अंदाजानुसार सर तुम्ही याला पाणी साधारण 15 दिवसाच्या दरम्यानमध्ये देत असतील ना?
हो, 15 दिवसाच्या अंतराने आम्ही पाणी देत गेलो आणि त्याचा परिणाम म्हणून आम्हाला चांगल्या प्रकारे सेटिंग झालेली दिसते. तर यावर्षी जर बघितलं तर आपण आत्ताही शूटिंगमध्ये पाहत असेल आजूबाजूला एकदम धुक्यांचं वातावरण आहे, धुवारीचं प्रमाण आहे, धुक्यांचं प्रमाण आहे, तरीसुद्धा बरीचशी फुलकूज होत आहे. परंतु मित्रांनो, तर जर एखाद्या झाडाला जर 20,000 फुलं लागले असतील तर ते पूर्ण फुलांना फळ येईल ही गॅरंटी नसते. आणि जर एवढे फुलांसोबत फळं आले तर झाडं मोडून जातील. पण आपल्याला मोजके 300-400 जरी शेंगा लागल्या तरी आपल्याला खूप मोठ्या प्रमाणावरती आपल्याला उत्पन्न हे भेटू शकतं. परंतु यावर्षी बघितलं तर अतिशय चांगले भाव चालू आहेत. आजही बाजार मार्केट 70 ते 80 रुपयामध्ये होलसेलमध्ये चालत आहे. तर आमचं जर बघितलं धुळे जिल्ह्यातील आमचं गाव साक्री तालुक्यातील इंदवेहट्टी या गावातले आम्ही रहिवासी आहोत. तर काही ठिकाणी आम्हाला वातावरणाचं हे बघा खूप मोठ्या प्रमाणावरती परिणाम झाडांवरती दिसतोय. परंतु ठीक आहे, 100मधून 5-6 झाडांमध्ये सेटिंग नसेल, परंतु बाकीचे जे 97% झाडं आहेत त्यांना एक चांगल्या प्रकारची सेटिंग तुम्हाला दिसत असेल. परंतु हे बघा दुवारीच्या काही म्हणजे धुक्यांचा परिणाम म्हणून काही शेंगा या गळती पण होत आहेत, परंतु त्या गोष्टीला आपण काही करू शकत नाही. तर एक चांगली प्रकारे फुलोरासुद्धा झाडांना आलेला तुम्हाला दिसतोय. तर मी कुठल्याही प्रकारचे जास्त खतांचा वापर केला नाही, तर फक्त विद्राव्य खतांचा वापर केला आणि कुठल्याही प्रकारचा आतापर्यंत एकही बेसल डोस मी या झाडांना दिला नाही किंवा या आमच्या शेवग्याच्या बगीच्याला दिला नाही. तर तरीसुद्धा एक चांगल्या प्रकारचं डेव्हलपमेंट तुम्हाला या ठिकाणी होताना किंवा दिसेल. तर एकदम चांगलं मला यावर्षी उत्पन्न होईल अशी मला गॅरंटी आहे.
सर, आतापर्यंत तुमचं मार्केटमध्ये साधारण किती गेलं असेल?
तर आत्तापर्यंत मार्केटमध्ये माझं कमीत कमी 1000 टनपर्यंत माल गेला असेल.
अच्छा.
तर त्यामध्ये काही मला सुरुवातीला 85 रुपये भाव मिळाला 20-25 पहिल्या आठवड्याला. तर त्यानंतर 1 क्विंटलचा जो हा होता दुसऱ्या टप्प्याचा त्याला मला 70 ते 80, नंतर 60, परत आता चांगल्या प्रकारे बाजारभावामध्ये सुधारणा झालेली आहे. आता मागचा जो तोडा निघाला त्याला एक चांगला दर म्हणजे 70 रुपयेप्रमाणे आमच्या नंदुरबार बाजारपेठेमध्ये त्याला विक्री केली आम्ही. तर एक चांगलं प्रकारचं उत्पन्न होण्याची अपेक्षा यावर्षी मागच्या वर्षीसारखी आहे, असं मला एक चांगलं उत्पन्न मिळावं अशी अपेक्षा आहे.
सर, साधारण तुम्हाला असं वाटतं की यावर्षी किती उत्पन्न येईल?
तर माझा हा जो प्लॉट आहे हा साधारणतः 1 ते 1.5 एकरामध्ये आहे. तर मागच्या वर्षी मला 3.5 ते 4 लाखापर्यंतचं उत्पन्न मला प्राप्त झालं होतं. परंतु आज पाहता बाजारभावाच्या हिशोबाने व सेटिंगच्या हिशोबाने यावर्षी थोडासा लेट माल सुरू झालेला आहे किंवा लेट सेटिंग झाली आहे. तरीसुद्धा मागच्या वर्षी इतकंही जर मला उत्पन्न प्राप्त झालं तरी मी खुश आहे.
सर, आमचे शेतकरी बांधव आहेत, या शेतकरी बांधव अगर तुमच्याबरोबर अगर फोनवरती संपर्क जर साधू शकतात तर तुम्ही त्यांना व्यवस्थित माहिती देऊन तुमचा फोन नंबर काय आहे तो सर प्लीज सांगा.
तर यासाठी ज्या शेतकरी बांधवांना काही मार्गदर्शनची आवश्यकता असेल तर त्यासाठी माझा मोबाईल नंबर आहे 9834006829. नाव आहे माझं शिवाजी शिंदे सर. तर मी एक माध्यमिक शाळेमध्ये शिक्षक म्हणून कार्यरत आहे. तर एक तरीसुद्धा पार्ट टाईम जॉब म्हणून मी शेतीकडे पाहतोय.
अच्छा, म्हणजे तुम्हाला शेतीची आवड आहे सर.
मला शेतीमध्ये खूप चांगल्या प्रकारे आवड आहे आणि चांगल्या प्रकारे मला ज्ञानसुद्धा आहे असं मला वाटतं. कारण की जर पाहता तर आज जी परिस्थिती आहे संपूर्ण एरियामध्ये म्हणा किंवा जिल्ह्यामध्ये म्हणा किंवा महाराष्ट्रामध्ये म्हणा, तर सर्वत्र ढगाळ वातावरण, मध्येच अवकाळी पावसाचं वातावरण, याच्यामध्ये तर बरेचसे शेतकरी मित्रांचे बाग हे खराब झालेत. परंतु आज पाहता तर एक चांगल्या प्रकारची शेती मला आज दिसते, म्हणून मला ही अपेक्षासुद्धा आहे की एक चांगलं उत्पन्न मला प्राप्त होईल अशी मला अपेक्षा आहे.
धन्यवाद सर, तुम्ही आमच्या शेतकरी मित्रांना अत्यंत चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन करतायत. पण खरंच मित्रांनो, जर तुम्हाला सरांशी कॉन्टॅक्ट साधायचा असेल, सरांनी जे नंबर दिला आहे त्या नंबरवरती तुम्ही अवश्य कॉन्टॅक्ट साधा, कारण की सरांचे जे अनुभव आहेत एकदम अत्यंत चांगल्या प्रकारे अनुभव आहेत. त्यानंतर बघू शकता तुम्ही पूर्ण.
आणि सांगायचं म्हणजे मित्रांनो, तर आपण असं काहीतरी मोठ्या फुशारक्या मारणं किंवा आपलं एक सिधं तत्व आहे ते म्हणजे सीधी बात नो बकवास, अशा प्रकारचं आपलं तत्व आहे की आपण शेतकरी आहोत, समोर विचारणारा व्यक्तीसुद्धा शेतकरी असेल, म्हणून आपण त्यांना योग्य ती आपल्याला जी ज्ञान आहे ते दिलं पाहिजे, कारण की ज्ञान हे दिल्याने वाढते.
अच्छा.
म्हणून आपण चांगल्या प्रकारचे ज्ञान आपल्याला जितकं येईल तितकं समोरच्या व्यक्तीला सांगण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. तर धन्यवाद मित्रांनो. जर काय माहिती असेल तर आवश्यक दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवर तुम्ही फोन करू शकता.